मस्करी करतो गुरु तू. हा?
बरं मी जाऊ का?
हा हा हा, जा जा.
बाजूला सरक ना. <laughs> हा, thank you, thank you यार, <laughs> thank you.
ए गुरु, ऑल the best. हा, हे पण काळजी घ्या जरा. जा जा. अरे ते तू
चला.
आता हे काय चाललंय?
काय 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 कुठे काय नाही ते मग.
काय चाललंय हे? पहिली रात्र तुमची, मग तो अनोळखी त्रयस्थ संशयास्पद माणूस आत का गेला?
हो हो हो, तुम्ही पाहिलात त्याला आज जाताना?
मी पाहिलं म्हणजे मी या माझ्या मोठ्या मोठ्या डोळ्यांनी पाहिलंय.
हे ते बघ काय लपड आहे.
हे कोण आहे रे? एवढं जोरात कशाला मारायचं?
अरे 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 गेला. आता या कचऱ्याला फेकूनच देऊया.
काय रे, मिलनाच्या पहिल्या रात्री तुझा चेहरा असा का काळवंडलेला?
हे बघ दिव्या, मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे.
10 वाजून 10 मिनिटं. आईने आपल्या मिलनाची हीच वेळ सांगितलेली.
हे बघ दिव्या, तू समजते तसा मी माणूस नाही. मी म्हणजे हे बघ.